मित्रांनो, आता आप्पाचं आणि दादाचं काहीतरी भाषण थोडंफार होणार आहे. आणि ए पिले, बॅटरी दी तिथं ठेवायची घरात, पडन फुटती बॅटरी, ठेव की. दादाचं आणि आप्पाचं काहीतरी आता भाषण होणार आहे, बोलणं. आता बघणार आहे आपण नेमकं काय चाललंय, नेमकं आता काय नियोजन आहे. आपा इकडं सरा की थोडं, इकडं सरा की. आणि कोमलचा चाललाय स्वयंपाक इकडे बघितला, कोमलचा चाललाय स्वयंपाक. आपाला लागली भूक. काय करते कोमल?
भाजी, भाजी करते.
कशाची?
पालकाची.
हा?
पालक.
कवापासून स्वयंपाक करते आपा ही?
अरे ते आता किती वाजल्यात बघतो.
हा?
किती वाजल्या त्या?
किती वाजल्यात बघ.
तुला मी सांगतो.
दे दे ते दरवाजा ओढून घे.
8 वाजून 14 मिनिटं झाल्या तर 6:45ला स्वयंपाकाला बसली.
ते दरवाजा उघडून घे. हा.
किती वाजले?
6:45 वाजता स्वयंपाकाला बसले.
6:45ला स्वयंपाकाला बसली.
आता किती वाजल्यात? आठ, आठ.
8 वाजून 15 मिनिटं झाल्यात.
म्हणजे 6:45 आणि 8 वाजून 15 मिनिटं, म्हणजे अर्ध्या तासात तुमचा हिशेब आहे का स्वयंपाक उरकाय पाहिजे नव्हता.
हा, आणि नुसतं निमित्त करते, माझ्या बोटाला लागलंय आणि असं झालंय आणि पोर ताप देते.
हा. हा.
पोर तर ह्यो इकडंच आहे या.
हा.
तिथं गेलं बी नाही.
घरात जा घेऊन, घरात जा.
आपलं काहीतरी करते या.
जा जा, आण इकडं, आण, आण माझ्याकडं.
बोटाचं निमित्त.
आता द्या बॅटरी द्या लावून.
धर बाबा.
हा.
कसं होतंय? कसं होतंय?
धर.
कसं होतंय आता?
धर की.
काय होतंय?
हा?
काय होतंय?
धर बाबा.
येतंय का? किती पाणी लावायला लागतंय?
धर की.
खाली पडत बॅटरी.
जा जा तिकडे, तिकडे जा, तिकडे जा, दीदीकडे जा, अभ्यास करा, दीदीकडे जा, जा दीदीकडे. बघितलं का, पोराने बॅटरी मागितली, आपण बंद केली, ते लागला रडायलाच.
हा, मग तसंच आहे. इथं माणसाने कारण दिल्यावर कसं वैताग होतंय, होय व? हा, वाटतं ही एवढं झालं नाही, ते तेवढं झालं नाही.
काय कारण? आणि कुठं चार भाकरी टाकायच्या, नुसती भाजी करायची काय रे?
5-10 मिनिटं इथे ये, इथे ये अलीकडे ते घेऊन इथे ये.
हा.
अहो आपा.
रगड इथं. इथे ये अलीकडे, अलीकडे
काय आपा? आणि आपा त्यात पुढं आपा.
ये, अलीकडे, अलीकडे आला.
काय मिरचू खाल्लं नाही काय?
आणि अलीकडे ये की.
डाळ मिरचू केलंय. डाळ मिरचू केलंय.
डाळ मिरचू म्हणजे सकाळी लगेच हलाव म्या बारामतीला.
कुठे आहे डाळ मिरचू?
हे बघ.
डाळ मिरचू केलंय.
एवढा असतोय डाळ मिरचू.
आवा, भाजी हटती. तुम्हाला वेळ लागलं काय?
भाजी हाकती.
काय काय म्हणते?
काय म्हणली आपा ते, काय म्हणली सांगा बरं.
हटती म्हणलं म्या, हकती नाही.
काय काय?
भाजी हटती.
हा, हटती होय. पहिल्यांदा काय म्हणले आपा?
भाजी हटती का डाळ मिरचू केला तीच काळ नाही. मी इथं नाही नाही, मी लवकर हलाव घेत ना, थांबूच नाही.
मला तर ऐकायला भाजी हाकती.
ठीक आहे बाबा येतोय आणि दोन दोन दिवस राहतोय, नाही तर खाऊन जातोय.
नाही राव, कशी बघते बघितलं माझ्याकडे मारक्या म्हशीवणी.
आणि मग काय म्हणली त्या पोरीला?
ए
त्या पोरीला
काय म्हणली?
दाब नको इकडं.
मग म्हणजे उद्याच्याला आपण बेसन करू चांगलं. म्हणजे बेसन करून काय मला लावायचं का माघारी लगेच? हा,
मग केलं म्हणून का लगेच खाल्लं का तुम्ही? लगेच पोचला का?
मी आलोय दिंडीसाठी.
उलट झुणका भाकरी आवडीने खात्यात माणसं.
माणसं हा झुमका भाकरी खात्यात मग.
खात्यात का नाही? दादाला विचारा बरं.
अरे झुमका भाकरी करतात वारकऱ्यांना, पण कसा करतात आता आहे का झुमका भाकरी?
हा, मग
राहून दे पोरे, राहून दे.
त्यांना विचारा कशी करतील त्यांना विचारा.
जा दादा.
ए हिरो होती ती.
त्याला न्यायचा घरात देते काल वाईटला ते उचल त्याला घरात.
काय झालंय कोणाष्ट त्याला?
काय त्याच्या हातात थोडं काय घेतलं की ते रडतंय पोर घेण्या देण्याचं.
त्याला आत नाही. तुमच्यामुळे मी वारीला जातोय, तुम्हाला चलणं होत नाही म्हणून.
जा की.
तिथं सांगा.
दादा, तुमच्यामुळे पंढरपूरला जात येतय.
तुम्ही पहिलं जात होता, पण तुमची वाट मी चुकवली का? जातोय का नाही मी सारखा? का जातोय या?
जातोय.
की म्हाताऱ्याच्या जाग्यावर कोण नाही, कोण आपलं वारी कराय पाहिजे या. म्हणून मी जातोय या.
आता हे म्हाताऱ्या जागेवर वारी करायला चालले ती.
हा हा
आता मी जर हे तर बोललं तर किती राग येईल सांगा बरं मित्रांनो.
बरं झालं मग.
नाही नाही, माझ्या हिशोबाने बोलू का मी?
हा
बरं झालं जातोय.
हा. आणि ही पोरगी हाव का खरडा केलाय खायला, हाव का
पोळतय.
काय?
मिरचू.
दादा लय तिखट लागतं व म्हणून मिरच.
भाजी भाजी पालकाची, पालकाची भाजी या.
हं.
आपण तुमची वारी मी पुचवतो या.
जाता 200 200 200
जा की, बरं झालं मग.
का पुचवीत असन? येताना तुम्हाला मी दरवर्षी माळा आणतो का नाही?
आणतोय.
आणतो का नाही? हा द्या मग 10-5 रुपये गंध हे आणायला.
आता असं करणार तेवढा बाजार.
दे 200.
200 200
काय
अष्टगंध आणाय.
तुम्हाला कसं लगाय जिभेला तिला बी पडत नाही.
तुम्हाला मी पंढरपूरला नेलतं का नाही गाडीवर?
काय समजा लबाड जाईल का नाही ना?
तुम्हाला नेलतं का नाही पंढरपूरला? मी नेलतं का नाही?
नीट आहे. हं.
का नेलं असन? माझा बाप या आओ आज आणि उद्या नाही, कमीत कमी विठ्ठलाच्या पायाचं पडून आणा मग नेलतं का नाही म्या?
होय. हं.
हा 10 जाग्यावर गाडी उभा केली का नाही तुम्हाला म्या?
कशाला?
लगेला संडासला विचार.
जा जा जा.
आज काय माझ्याकडे बघता?
आणि पोरगी
माझ्या का पिसळताय तुम्ही?
अहो दादा मला भुका लागली आज, ही पोरगी लवकर स्वयंपाक करा नाही त्या.
होऊ दे की मग.
हात लावून डोक्याला.
ठीक आहे, तिकडे गढूळ पाणी केलंय अजून कशाला आहे का?
होऊ दे की.
कावा व्हायचं?
होईल की.
सकाळी जेवलोय मी.
होय गड्या.
मग कावा जेवलोय?
स्वयंपाक तर व्हायला पाहिजे म्हणा.
अहो 9 वाजत आल्या, 2.5 तास झालं स्वयंपाक करते.
दुपारी जेवलं नाही आपा तुम्ही?
कोण म्हणून दे बरं जेवलो दुपारा
तुम्ही आपण दोघं जेवलो राव दुपारी. हा, तुम्ही आल्यावर.
मी जेवलोय.
हायला अवघड आहे रे. खाऊन पिऊन खाऊन पिऊन मला म्हणते नाही भारत आपा इकडे आले तर केशव दादा उपाशी ठेवतोय काय?
कोण जेवलं मग?
अवघड खेळ आहे. नाही राव तसं.
अरे माझ्या ध्यानात नाही बाबा काय मग दादाचं डोक्याला ताप, तिथं दादाचं पैसे बंद झाल्यात.
अरे का काय तीन तीन बाऱ्या खाताय
हा तिथं करमाळ्याला गेलो त्या मॅडम कड.
तीन तीन बाऱ्या खाताय की.
दादा, आपा दुपारी जेवलं का नाही इथं बसून?
होय.
हा.
थांब थोड्या.
होय.
आणि म्हणतात नाही जेवलो.
जेवलो काय मी?
मला माणसं म्हणते की उपाशी ठेवतोय.
नाही खाल्लं चार घास.
माझ्या नाही ध्यानात.
दादा म्हणतात नाही चार घास काढल्यात.
दादाच्या वरच आपाला म्हातारपण आलंय, माझ्या नाही ध्यानात.
काय यायला.
मी कसे दोन टाइम खातो.
आता मी खरं बारामतीला जाणार होतो आज.
हा.
कृष्णाला शाळेत सोडायला कोण नाही, कृष्णाचा फोन आलता.
हा.
पण दादाचे पैसे काय येईनात म्हणून मी करमाळ्याला गेलो त्या मॅडमकड, तिथं गेलो.
हा.
परत झाल्याला ती जीवला बँक आहे ह्यांची कसली, त्या बँकेत गेलो. त्यांनी सांगितलं बाबा ते हाय ते तिचा दाखला आणून द्या, तलाट्याकडे जावा, ती सही शिक्का आणा, तिथं बँकेत द्या नेऊन.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी थांबलो होतो आज. मग तेवढं काम केलं या. तर आता दादाचं पैसे येतात ना 10 तारखेपतवर, तशी काय अडचण नाही.
आणि ते लाडकी बहीण योजनेचं पैसे चालू झाले ते आता व्हायचे ते.
लाडकी बहीण.
हा, काय ते लाडकीच की
लाडकी बहीण.
लाडकी बहीण योजना पैसे चालू होणार आहेत आता 1,500-1,500 रुपये महिना.
ते काय चाललंय?
21 ते किती 25 का 21 वय, 21 ते 60 वयापर्यंतच्या पुढल्या बायांना.
21 ते
60.
ओक चको.
आता 60 वय.
आता ते कोमलची कागद काढायची, आईची काढायची, आईला तर चालू या पण
आता 60 वयाच्या पुढं कोणतरी जगतंय का र?
60 नाही, 60 वयापर्यंत.
21 ते 60.
21 ते 60 वयापर्यंत.
21 ते 60 वर्षापतोर होय लाडकी बहीण.
हा, ज्याला चार.
आणि लाडकी बहीण तर 21 ते तोवर तर लगीन होऊन जाते निघून.
हा, लाडकी बहीण.
अव लाडकी बहीण
लगीन व्हाय ना का?
हा.
योजना ही सगळ्या
सरसकट महिलांना आहे ती.
होय.
हा, पण त्यातमध्ये रेशन कार्ड वेगळं असलं तरी चालतंय.
महिलांना गली म्हणायचं.
मग आमचं पिवळं आहे की.
फक्त वेगळं पाहिजे रेशन कार्ड.
अलग अलग.
रेशन कार्डात नाव नाहीत पाहिजे, स्पेशल स्पेशल पाहिजेत.
हं.
आता माझं कसं आहे, माझं स्पेशल आहे रेशन कार्ड, आईचं स्पेशल आहे, बापाचं स्पेशल आहे, असं 3 रेशन कार्ड पाहिजेत.
हं. हं. आता ते रेशनची कार्ड निघाल्यात की दुसरे.
नावं कमी करायची,
ती खोडर बरं आण.
हं.
रेशन कार्ड मधली नावं कमी करायची, म्हणजे आपल्याला ते कागद गोळा करून द्यायला चालतंय.
खोडर बरं आण थोड्या वेळ
जेवा काय आणि झोपा निवांत.
हं.
हा.
हा.
आणि आता पुन्हा मी दिंडीतनं माघारी आलो का नाही, मग तुम्हाला ते तसलं ते मेडिकलमधली ते पुढे आणून देतो प्यायला, मग जरा एनर्जी येईन अंगात.
हं.
म्हणजे माझा घाम काढते.
दररोज इकडं बघा, रोज सकाळच्याला ही पुडी ग्लासात पाणी घ्यायचं, ते पुडी टाकायची त्यात, त्याचं पाणी प्यायचं.
हं. काय होतं ना?
रोळात जाऊ नका म्हणा परत.
आणि रोळात काय जाऊ नका बाबा, तुमच्या पाया पडतो, ती सांभाळतोय त्यालाच नटतोय मी. काय
जावळी काय काढायचं?
तिथं मला फोन आला माहिती का, मी लगेच दुसऱ्या दिवशी इथं आलो का नाही?
त्या गेटवाल्याचा मी फोन केला.
त्या गेटवाल्याने मला फोन केला, लगेच आलो का नाही मी तिथनं तुमच्यापाशी 2 तासात.
म्हातारा रोळात आला.
म्हातारा तुझं रोळात गेलत म्हणून.
काय करते?
हा.
कोण काय म्हणतो?
नाही नाही, मला फोन केल्या केल्या तुमच्यापाशी 2 तासात पोचलो होतो का नाही?
तिकडे मुंबईपर्यंत गाड्या दमाने चालल्या.
त्याने काय
अहो, तुमच्यामुळं तिकडं गाड्या लेट व्हायला लागल्या.
हे कोणा कोणा करते?
दापा.
तुमच्यामुळं तिकडं मुंबईच्या गाड्या दमाने चालायला लागल्या, तुम्ही इकडं रोळा जायला लागला. मग तसं काय करू नका. तिकडं ते कंट्रोल ऑफिसर पण म्हणायला लागला, तिकडं म्हातारा रोळा ते आपल्या गाड्या दमाने चालून द्या. प्रत्येक स्टेशनला गाड्या थांबवायला लागल्या आता. हे म्हातारी माणसं अशी करतात ती.
जाऊ दे का बस.
म्हातारा अचानकच रोळात जाते तिकडे.
काठी खाली ठेवून रोळात कशाला गेलता कोसा खाऊन?
चल मला पडून जरा.
लागन की पडल्यावर.
ये मग.
दादा हसायला लागलं, काय चालला?
वैस लोळायचंय.
नाही नाही, खरं बोललं की निघून चालला तुम्ही.
हाय, खरं आहे, खरं.
हा, खरं आहे का नाही?
बर, खरं.
तुम्ही रोळातनं तुम्हाला आणलं की गाड्या फास्ट जायला लागल्या.
हा, खरं आहे, खरं आहे.
दादा
भाजी झाल्यावर जेवा.
दादा हसत्यात बरं का.
मुद्दाम करतात आणि बाकी काय तवा.
तर असून त्या मित्रांनो, मस्त कॉमेडी झाली आणि मस्त व्हिडिओ झाला.
मागं यायचं बघायचं.
आप्पा आले ते चांगलं छान गोष्टी व्हायला लागल्या त्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.
बघा, चको अभ्यास करते इथं, चको अभ्यास करते, कार्तिकी पण अभ्यास करते खुर्चीवर बसून. आणि आता नंतर आम्ही भाजी झाल्यानंतर जेवण करतो. तुम्ही पण जेवण करा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा. <clears throat> तुम्ही पण आनंदी राहा आणि मला पण आनंदी ठेवा. तर चला मित्रांनो, बाय बाय करा. चला पूर्ण एकदा.
बाय.
तोंडातलं काढते.